चार लाख एकवीस हजार सातशे पंचवीस रुपये किमतीचा अठ्ठावीस किलो एकशे पंधरा ग्रॅम गांजाची अवैधरित्या विक्रीसाठी साठवणूक करणारा आरोपी जेरबंद. गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकची कामगिरी. दिनांक अठ्ठावीस पाच दोन हजार चोवीस रोजी गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक नाशिक शहरकडील नेमणुकीचे पोलीस अंमलदार मुख्तार शेख यांना गोपनीय माहिती मिळाली की शाहरुख शाह याने म्हाडा वसाहत बिल्डिंग नंबर ओ आठ, पाचवा मजला, वडाळा गाव, नाशिक येथे अवैधरित्या गांजाची विक्री करण्यासाठी गांजाची साठवणूक करून ठेवलेली आहे. अशी बातमी मिळाल्यावरून माहिती वरिष्ठांना कळवून वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पथक तयार करून मिळालेल्या माहितीप्रमाणे सदर ठिकाणी जाऊन सदर इसमाचा शोध घेऊन तो मिळून आल्याने त्यास त्याचे नाव गाव विचारता त्याने त्याचं नाव शाहरुख शाह रफिक शाह, वय वर्ष एकोणतीस, राहणार मेहबूब नगर, म- वडाळा गाव, नाशिक असे सांगून त्याच्याकडे अंमली पदार्थाबाबत विचारपूस करून त्याने दिलेल्या माहितीनुसार त्याच्या घराची झडती घेतली असता त्याच्या घरामध्ये अठ्ठावीस किलो एकशे पंधरा ग्रॅम गांजा नावाचा अंमली पदार्थ व मोबाईल फोन असा एकूण चार लाख एकतीस हजार सातशे पंचवीस रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून सदर आरोपिताविरुद्ध इंदिरानगर पोलीस ठाणे येथे एन डी पी ए कायद्यानुसार गुन्हा दाखल केला आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, चंद्रकांत खांडवी, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा डॉक्टर सीताराम कोल्हे, पोलीस आयुक्त गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, चेतन श्रीवंत, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुरेश माळुदे, पोलीस हवालदार रमेश कोळी, महेश साळुंके, देविदास ठाकरे, नाझीम खान पठाण, धनंजय शिंदे, पोलीस अंमलदार मुख्तार शेख, अप्पा पानवळ, राजेश राठोड, विलास चारोस्कर, समाधान पवार, महिला पोलीस अंमलदार अनुजा येलवे अशांनी केलेली आहे. Star One Maharashtra News प्रतिनिधी तबरेज शेख, नाशिक.